आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. महाआरोग्य शिबिर 15 ते 17 जुलै, लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा, वाखरी, पंढरपूर. 16 ते 18 जुलै, 3 रस्ता चौक, बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी, गोपाळपूर, पंढरपूर. आणि 65 एकर, सोलापूर रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.
तीर्थक्षेत्र पंढरपूर येथे यंदाच्या वर्षी आषाढी यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्र शासन आरोग्य मंत्रालयाच्या वतीने आणि डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर येथे वारकरी भाविक भक्तांच्यासाठी महासोय सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आरोग्याची वारी पंढरीच्या द्वारी या संकल्पनेला अनुसरून महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी गेली 2 वर्ष वारकरी भाविक भक्तांच्या आरोग्याची जपणूक करण्याच्या उद्देशाने व वारकरी भाविक पायी चालत येत असताना कोणाला जखम झाली असेल, कोणाला सर्दी पडसे व अन्य आजार असतील, अशा वारकरी भाविक भक्तांच्यासाठी औषध उपचाराची सोय या महाआरोग्य शिबिराच्या मधून करण्यात येणार आहे. या महाआरोग्य सेवामधून हजारोंच्या संख्येने वैद्यकीय अधिकारी व वैद्यकीय कर्मचारी, आशा वर्कर्स व अन्य वैद्यकीय सेवाधारी लोकांचा सहभाग या महाआरोग्य सेवेमध्ये असणार आहे. वारकरी भाविक भक्तांसाठी विविध रोगांच्या वरील उपचार यंत्रणा व औषधे ही उपलब्ध असणार आहेत. वारकऱ्यांसाठी ही मोफत आरोग्य सेवा असणार आहे, असे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी सांगितले. दिनांक 15 जुलै 2024 पासून ते 18 जुलै 2024 पर्यंत ही महाआरोग्य सेवेची सेवा वारकरी भाविक भक्तांसाठी मोफत दिली जाणार आहे. आरोग्य सेवा केंद्र पंढरपूर शहराच्या लगत वाखरी येथे ही सुविधा उपलब्ध आहे. तसेच गोपाळपूर येथे महाआरोग्य सेवा उपलब्ध आहे. चंद्रभागेच्या तीरी असलेले 65 एकर या परिसरामध्ये आरोग्य सेवा वारकऱ्यां.